अद्वैतला वाटते कलाची काळजी. कला आणि अद्वैतच्या नात्यात वाढेल का जवळीक? lakshmichya pavalani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता मालिकेच्या आगामी भागामध्ये कला घरात नसल्यामुळे अद्वैत खूप बेचैन झाला आहे आणि त्याला यावर्षीचा गणेशोत्सव कलासोबत साजरी करायचा आहे. जेव्हा अद्वैत घरामध्ये सगळ्यांसोबत कलाची चौकशी करतो आणि कला न दिसल्यामुळे त्याला कलाची देखील खूप काळजी वाटत आहे. तर अद्वैतची ही भावना कला आणि अद्वैतच्या नात्यात वाढवेल का जवळीक? या गणेशोत्सवामध्ये कला आणि अद्वैत यांच्या नात्याची होईल का नवीन सुरुवात हे बघण्यासाठी lakshmichya pavalani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.